हाय मैत्रिणींनो, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आजपासून तुमच्या शिळ्या चपात्या अजिबातसुद्धा वायाला जाणार नाही अशी मी तुमच्यासाठी शिळ्या चपात्यांची भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली. अगदी सोप्या पद्धतीने आहे, अगदी झटपट होते. नेहमी नेहमीच आपण चिवडा वगैरे करतो चपातीचा, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी मी आज घेऊन आली आहे. तर आपण तीन चपात्या घेतलेल्या आहेत इथे मी शिळ्या, तर चपात्यांचं साईडला ठेवूया. एक भांडं घेतलेलं आहे मी कुंडा, तर त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं आहे. छोटी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे पोह्याचे दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला कट केलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे. अगदी भन्नाट रेसिपी आहे, नक्की या पद्धतीने केली ना सगळेजणच आवडीने खातील आणि तुम्ही ताज्या चपात्यांचं सुद्धा करताल, एवढी मस्त अशी चविष्ट आपली रेसिपी होईल. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा घेतल्यानंतर छान असा हातावर आपल्याला ओवा चोळायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर थोडा तरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर ओवा घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी आपल्याला लागेल असं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. ही रेसिपी केली तर अगदी आठ दिवस म्हटलं तरी बाहेर टिकते आणि खायला खूपसुद्धा अशी चविष्ट लागते. नेहमीच मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा ह्या पद्धतीने करून द्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर इथे पाहू शकता पीठ आपलं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा खूप घट्टसुद्धा नाही आहे. तर इथे मी चपाती घेतलेली आहे. चपातीला आपल्याला छान असं सगळीकडनं पीठ लावून घ्यायचं आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. साईडच्या किनारीला सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण पुढची प्रोसेस करणार आहे त्याला छान असं व्यवस्थित आपलं झालं पाहिजे.
तर इथे मी अगदी व्यवस्थित किनारींला सुद्धा पीठ लावून घेते. चमच्याने सुद्धा छान पीठ लागलं जाते, पाहू शकता तुम्ही. तर पूर्ण चपातीला आपल्याला लावून झालेलं आहे पीठ. तर आपल्याला दोन्ही साईडनी छान असं बंद करायचं आहे आणि आपण जशी आळूची वडी करतो त्या पद्धतीने आपल्याला चपातीचा रोल करून घ्यायचा आहे. पहा किती छान झालेला आहे आणि अगदी घट्टसुद्धा झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या चपातीला सुद्धा असंच पीठ लावून वगैरे घ्यायचं आहे. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. खूप भन्नाट रेसिपी आहे. अगदी ही रेसिपी केली तर तीन ते चार दिवस तुम्ही बाहेर डब्यामध्ये ठेवली तरी छान टिकते. तर आपण दुसऱ्या चपातीला सुद्धा पीठ व्यवस्थित लावून घेऊया. आपल्या तिन्हीसुद्धा चपात्या झालेल्या आहेत. तर जे पीठ उरलं होतं ते अजिबातसुद्धा वायाला घालवायचं नाही. त्याचं आपल्याला बेसन पोळी करायची किंवा तुम्ही बटाट्याची भजीसुद्धा करू शकता त्याच्यात. तर इथे मी चाळण घेतलेली आहे. तर आपल्याला चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने अजिबातसुद्धा आपल्या खाली चिटकणार नाही. तेल लावल्यानंतर आपण ज्या चपात्यांच्या वड्या केल्या होत्या त्या आपल्याला चाळणीवर ठेवायच्या आहे. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर आपल्या तिन्हीसुद्धा चाळणीमध्ये वड्या ठेवून झालेल्या आहेत. तर साईडला इथे मी पातेलं ठेवून पाणी उकळून घेतलं होतं. पाणी उकळल्यानंतर आपल्याला ती चाळण ठेवायची आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला दहा मिनटं वड्या ठेवायच्या. दहा मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते वड्या आपल्या छान वाफ बसलेली आहे वड्यांना. तर इथे मी सुरीने चेक करून दाखवते, छान व्यवस्थित शिजलेलं आहे आतलं बेसन पीठ. तर आपल्याला खाली उतरून वड्या एकदम थंड करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या वड्या थंड करून घेतलेल्या आहेत. पूर्णपणे थंड करायच्या. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला कट करून दाखवते. तर पाहू शकता खूप पातळसुद्धा नाही करायच्या, आपली भाकरवडीची साईज असते त्या पद्धतीने आपल्याला कट करायच्या आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने करा. इथे मी वड्या कट करून घेते. पाहू शकता तुम्ही अजिबात आपण कट केल्यानंतर अजिबातसुद्धा वडी सुटलेली नाही, एवढ्या छान आणि व्यवस्थित झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहे.
इथे मी तुम्हाला सगळ्या वड्या कट करून दाखवल्या. अगदी तिन्हीसुद्धा वड्या मी इथे कट केलेल्या आहेत. तर एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं की आपल्याला वडे टाकायच्या वेळेस गॅस बारीक करायचा आहे. तर इथे मी तेलामध्ये सगळ्या वड्या सोडून घेते. तेलामध्ये वड्या सोडल्यानंतर छान आपल्याला दोन्ही साईडनी क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी खाल्ल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के मी सांगते तुम्हाला भाकरवडीची आठवण येणार आणि तुम्ही नेहमी नेहमी हीच पद्धत करणार चपातीची. एवढी छान लागते. पाहू शकता तुम्ही तेलातसुद्धा आपली वडी सुटलेली नाही आहे, एवढ्या छान व्यवस्थित झालेल्या आहे. तुम्ही जर या पद्धतीने रेसिपी केली ना तुमच्या शिळ्या चपात्या अजिबातसुद्धा वायाला जाणार नाही. तुम्ही जर माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि छानशी एक कमेंटसुद्धा करा. तर पाहू शकता तुम्ही किती छान झालेल्या आहेत, दोन्ही साईडनी सुद्धा छान व्यवस्थित क्रिस्पी अशा तळून घेतलेल्या आहेत मी. रंग तर इतका सुंदर आलेला आहे वड्यांना. तर आपल्या तेलामधनं वड्या सगळ्या काढून झालेल्या आहे आणि अशाच पद्धतीने आपल्या दुसऱ्यासुद्धा व्यवस्थित छान दोन्ही साईडनी क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी कुरकुरीत लागतात ह्या वड्या. तुम्ही व्हिडिओ पहा आणि लगेच करायला घ्या. अगदी भन्नाट रेसिपी आहे ही. तर आपल्या दुसऱ्यासुद्धा वड्या छान अशा क्रिस्पी तळून झालेल्या आहेत, त्यासुद्धा मी तेलामधनं काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ पहा आणि लगेच ही रेसिपी करायला घ्या. तरी ते पाहू शकता तुम्ही आपल्या सगळ्या वड्या करून झालेल्या आहेत आणि छान अशा तळूनसुद्धा झालेल्या आहेत. तुम्ही टोमॅटो केचप संग खावा किंवा हिरव्या चटणी संग खाल्ल्या तरी काही हरकत नाही. अगदी सुंदर झालेल्या आहेत आणि त्याचा वरचा लेअर एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करा की तुमची रेसिपी कशी झाली ते. अगदी भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.